रत्नागिरीहून मुंबईकडे जाणाऱ्या एका खाजगी बसनं अचानकपणे पेट घेतला. या बसमध्ये ड्रायव्हर आणि क्लीनरसह एकूण 22 जण होते. रत्नागिरीतील दोन विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला, अन्यथा आज वेगळीच घटना आपल्याला पाहायला मिळाली असती. सर्वात आधी बसच्या टायरनं पेट घेतला आणि त्यानंतर बसमधली आग वाढत गेली. ड्रायव्हर आणि क्लीनरनं या घटनेकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही असं आर्यन आणि आकांक्षाचं म्हणणं होतं. या बसमधील प्रवाशांची सर्व कागदपत्रे आणि सामान जळून खाक झालं आहे. या बसला लागलेल्या आगीनंतर काय काय घडलं हे आपण आर्यनकडूनच ऐकूया.
तर आता बघायला गेलं तर प्रॉपर 1:30 to 1:45च्या टायमिंगला हे झालं. Tyre on the way burn झाला डायरेक्ट आणि तो बर्निंगचा जो वास आला ना टायरचा, त्याने मी ऑलरेडी अलर्ट होतो, कारण का तो वासाचं म्हणजे माहिती आहे, आता मी जसं की ड्राईव्ह करतो ना, तर टायर बर्नचा जो वास असतो ना तो कळायला लागतो मला. सो मी अलर्ट होतो ऑलरेडी आणि मी उठणार, ड्रायव्हरना सांगायला जाणार, तेवढ्यात टायर डायरेक्ट फुटला, बस झाला आणि बस जागेवर थांबली. मग ड्रायव्हर उतरले, तोपर्यंत ड्रायव्हरने वगैरे कोणाला काही सांगितलं नाही. मी खाली उतरलो तर टायरला एक छोटी आग लागली होती. मग मी यांना म्हटलं की लोकांना उठवायला पाहिजे काय, तर ड्रायव्हर बोलले की नाही, नॉर्मल आहे ते, टायरच बंद झाला ना, तो होईल रिकवर. त्यांना तोपर्यंत एक्सटिंग्विशरची पण शुद्ध नव्हती. मग मी त्यांना म्हटलं की एक्सटिंग्विशर तरी असेल ना, कारण तो त्यांच्याकडे असायलाच पाहिजे. मग त्याने तो काढला, तो 25% पण भरलेला नव्हता, तो एम्प्टी होता आणि त्यांना तो यूज करता येत नव्हता. आणि मी आता HM hotel management करतो आहे ना, तो मला माहिती आहे की तो कसा यूज करायचा, आम्हाला शिकवतात प्रॅक्टिकल्सला वगैरे. सो मी तो घेतला आणि तो स्प्रे करण्याचा प्रयत्न केला, पण तो झाला नाही, कॉज त्याचा जो नॉच होता ना, तो नॉच खराब होता, म्हणजे तो तुटलेला होता, कधी यूज नसेल केलेला त्यामुळे असू शकतो. मग तो राहिला बाजूला. मग मी परत म्हटलं की लोकांना उठवायला पाहिजे, तर ड्रायव्हर आणि क्लीनर वगैरे म्हणत होते की नको, अजून गरज नाही, म्हणजे फक्त टायरनच बर्न आहे. मग मी यांचं ऐकत नाही बसलो, मी गेलो वरती, लोकांना उठवलं, कारण माझी बहीण पण आहे, बहीण होती आणि परफेक्ट टायरच्या वरतीच आमचा कंपार्टमेंट होता. सो मी बहिणीला अलर्ट केलं, तिला म्हटलं की उठ, आणि मला एक बॅग जी माझी भेटली घाईघाईत गर्दीमध्ये, ती मी उचलली, बहिणीकडे दिली, म्हटलं तू बाहेर जा, आणि लोकांना सगळ्यांना बाहेर घेतलं. एक आजोबा पण होते, त्यांना पण बाहेर घेतलं. आणि खाली गेल्याच्यानंतर परत लक्षात आलं की पुढच्या साईडला जी लोकं आहेत ना त्यांना माहितीच नाही, कारण काय AC कंपार्टमेंटमध्ये एवढा व्हॉईस जात नाही बाहेरचा. सो मग परत जाऊन त्या लोकांना हलून हलून उठवायला लागलं, त्यांना उठवलं, बाहेर आलो, तरी पण फायर कंट्रोलमध्ये नव्हती. मग फायर अजून वाढली. दुसऱ्या गाड्यांमधून पाणी वगैरे आणून आम्ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, बट ते पॉसिबल नाही झालं. मग ती आग वाढत गेली आणि तोपर्यंत ड्रायव्हरना वगैरे सांगत होतो आम्ही की क्लीनरना आणि ड्रायव्हरना की ॲटलिस्ट तुम्ही पोलिसांना इन्फॉर्म करा, फायर ब्रिगेडला इन्फॉर्म करा, बट ते ते पण करायला तयार नव्हते. मग मी ते माझ्या पर्सनल नंबरवरून पहिलं फायर ब्रिगेडला कॉल केला, मग पोलिसांना कॉल केला. मग हे एक 15 to 30 मिनिट्समध्ये सगळं झालं. आणि फायर जी बसला पकडली ना, ती ऑलमोस्ट म्हणजे 2 किंवा 3 मिनटामध्ये बस पूर्ण आपली बर्न झाली होती. मग पोलीस आणि फायर ब्रिगेड येऊन मग सगळी फायर कंट्रोलमध्ये आणली आणि मग झालं ते ऑल क्लिअर.
आम्ही दादा आणि मी दोघं एकत्र जात होतो. मी ॲक्च्युली आधी झोपले होते, पण नंतर मग धूर आणि वाढला, परत दादा बोलवायला आला आणि त्याने सांगितलं की अशी अशी आग लागली म्हणून. तर मग सगळे उतरलो खाली, पण धूर वाढल्यामुळे काही एवढं दिसत नव्हतं क्लिअरली. मग सगळ्यांना लोकांना उठेपर्यंत सामान आणि ज्यांना ज्यांना जे हाताला लागलं ते ते घेऊन आले. मग आम्हाला फक्त आमची म्हणजे लॅपटॉपची एक बॅग होती ती घेता आली, बाकी तर काय मिळालंच नाही, म्हणजे दिसतच नव्हतं आणि घेणं पण ते इम्पॉसिबल होतं. तर मग आम्ही बाहेर आलो आणि नंतर मग ती पूर्णच बंद झाली. नंतर पोलिसांना आणि ह्याने फायर ब्रिगेडला कॉल केला. मग थोड्या वेळाने आम्ही घरातल्यांना पण सगळं सांगितलं, ते पण सगळे घाबरले होते. त्यानंतर आमचं सामान बघायला तसं कपडे पण होते आणि सगळं म्हणजे खूप सामान होतं आणि कॅश पण होती. तर ह्याची कॅश खूप होती, अराऊंड 1 लॅक कॅश होती आमच्याकडे. कॉलेजची फीज, रेंटवर राहतो सो त्याचं सगळं भाडं आणि सगळं कॉलेजची फीज होती.
या मुलांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे आज अनेकांचे प्राण वाचले आहेत. या मुलांना my कोकणच्या वतीनं सलाम. शासनानंही या मुलांच्या कार्याची दखल घेऊन त्यांचा यथोचित सन्मान करणं गरजेचं आहे. Mushtaq Khan, my Kokan, Ratnagiri. My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.